Ankola येथील रामनगुळी परिसरातील जंगलात अज्ञात स्थळी पार्क केलेल्या वाहनात तब्बल एक पॉईंट पंधरा कोटी रुपयांची रोकड सापडल्याची घटना घडली आहे. वाहनाचे बोनेट, डिक्की उघडी होती. तसेच सीट फाटलेले व काचा फुटलेल्या अवस्थेत असल्याने या प्रकरणाचे गूढ वाढले आहे. मंगळवारी संध्याकाळी अंकोला तालुक्यातील रामनगुळी येथे जंगलात निर्जन स्थळी क्रेटा कंपनीची कार पार्क केली असल्याची माहिती स्थानिकांनी अंकोला पोलिसांना दिली. त्यानंतर अंकोला पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर मठपती व अन्य पोलीस घटनास्थळी पोहोचले. तेव्हा कारचे बोनेट, डिक्की उघडी होती. दरवाजांच्या काटात काचा तुटलेल्या व सीटही फाटलेल्या अवस्थेत होते. त्यावेळी कारचा दरवाजा उघडून पोलिसांनी पाहिले असता कारमध्ये एक लोखंडी बॉक्स सापडला. तो बॉक्स उघडून पाहिले असता त्यात पैसे असल्याचे दिसून आले. त्यानंतर पोलिसांनी ही कार अंकोला पोलीस स्थानकात आणून प्रकरण नोंद केले आहे. त्या लोखंडी बॉक्समध्ये तब्बल एक कोटी पंधरा लाख रुपये मिळाले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.